श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेतो तो माऊलींचा अश्व आणि हाच माऊलींचा अश्व कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातून येत असतो. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील अंकली येथील शितोळे सरकारांच्याकडे असलेला अश्व हा संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसाठी येत असतो. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये या अश्वाला मोठा मान आहे. पालखीपूर्वी बारा दिवस आधी ज्येष्ठ शुद्ध एकादशीला या अश्वाचे प्रस्थान माऊलींच्या सोहळ्यासाठी आळंदीकडे होत असते. आज दिनांक आठ जून रोजी दोन्ही अश्वांचं सकाळी नऊ वाजता आळंदीकडे प्रस्थान झाले. यावेळी अंकली संस्थानचे प्रमुख ऊर्जित राजे शितोळे सरकार आणि महादजी राजे शितोळे सरकार यांच्यासह हजारो भाविक उपस्थित होते. विठ्ठल मंदिरात परंपरेनुसार दिंडी निघाली. तेथे काकडा पूजा अभिषेक झाल्यानंतर दिंडी राजवाड्याकडे आली. राजवाडा प्रदक्षिणा झाल्यानंतर येथील कुलदैवत अंबाबाईच्या मंदिरात कळसाची, स्वाराच्या जरीपटक्याची आणि महानैवेद्याचे साहित्य घेऊन निघालेल्या ट्रॅक्टरची पूजा करून महानैवेद्य दाखवण्यात आला. यानंतर परंपरेनुसार माऊलींच्या घोडेस्वाराकडे जरीपटका सुपूर्द करण्यात आला. त्यानंतर अश्वाची दिंडीसह ग्रामप्रदक्षिणा झाली आणि गावाच्या वेशीवरून त्यांना उत्साहात हरिनामाच्या गजरामध्ये निरोप देण्यात आला. अंकली ते आळंदी हा सुमारे तीनशे पंधरा किलोमीटरचा प्रवास अश्वासह स्वार आणि त्याचे पथक यांचा पायी असतो. रोज साधारण तीस किलोमीटरचा प्रवासाचा टप्पा पूर्ण केला जातो. सायंकाळी नियोजित ठिकाणी मुक्काम केला जातो. वारी काळामध्ये दुपारच्या मुक्कामाच्या ठिकाणी माऊलींना आरतीनंतर पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवला जातो. हा मान परंपरेनुसार शितोळे सरकारांकडे असून या महानैवेद्याच्या साहित्याचा ट्रॅक्टर देखील अंकलीहून आता निघालेला आहे. स्वराचा जरीपटका आणि माऊलींच्या अश्वाची गादी या दोन्ही गोष्टी स्वराबरोबर असतात. आळंदीला आल्यावर स्वरासह त्याची पूजा केली जाते आणि गादी अश्वावर चढवली जाते. मानाचा जरीपटका स्वराकडे परिधानासाठी दिला जातो. पालखीसोबत असलेल्या दोन अश्वांपैकी एक स्वराचा आणि दुसरा माऊलींचा असतो. स्वराच्या अश्वावरील तुकाराम कोळी वयाच्या पंधराव्या वर्षापासून वारीला जात आहेत. सलग सत्तावीस वर्ष त्यांना हा मान मिळतोय. तीन उभ्या आणि चार गोल रिंगणात त्यांचे कौशल्य दिसून येते. लवकरच हा अश्व आळंदीत येईल आणि त्यानंतर माऊलींचा पायी सोहळा आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे मार्गस्थ होईल.